दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज पाच ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेलं उजनी धरण आज सकाळी सहा वाजता तब्बल शहाण्णव पॉईंट सत्तर टक्के इतकं भरलं, म्हणजे सत्त्याण्णव टक्के इतकं भरलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवकसुद्धा कालपेक्षा दुपटीनं वाढली आहे. आज सकाळच्या सहा वाजताच्या अपडेटनुसार दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक जवळपास एक लाख एकसष्ट हजार क्युसेक्स इतक्या वेगानं दौंडमधून हे पाणी उजनी धरणामध्ये येते. त्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी उजनीच्या उजनी धरणातून हे पाणी सातत्यानं कालपासून सोडलं जाते. काल सायंकाळी पाच वाजता उजनी धरणातून वीस हजार क्युसेक्स इतकं पाणी सोडण्यात आलं होतं. रात्री नऊ वाजता तो विसर्ग वाढवून चाळीस हजार क्युसेक्स इतका करण्यात आला. त्यानंतर पुन्हा आणखीन तो विसर्ग वाढवण्यात आला. रात्री बारा वाजता तो विसर्ग तब्बल साठ हजार क्युसेक्स इतका केला आहे आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स पाणी हे धरणातून सोडलं जाते. म्हणजे सध्या धरणातून हे जवळपास एकसष्ट हजार सहाशे क्युसेक्स पाणी इतकं सोडलं जातंय. धरण साधारण आज सकाळी नऊ वाजेपर्यंत शंभर टक्के भरणार आहे आणि दौंडची आवकसुद्धा वाढणार आहे. त्यामुळे कदाचित जो उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जातं आहे ते वाढवण्याची शक्यता आहे. उजनीची एकूण पाणी पातळी जर आपण पाहिली तर ती चारशे शहाण्णव पॉईंट सहाशे ऐंशी मीटर इतकी झाली आणि एकूण पाणीसाठा पाहिला तर एकशे पंधरा पॉईंट शेहेचाळीस टी एम सी धरण इतकं भरले. उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये धरण हे एकावन्न पॉईंट ऐंशी टी एम सी इतकं भरले. पुण्यामध्ये जो काय पाऊस झाला आहे त्या पावसाचा परिणाम म्हणून ही उजनीची आवक सातत्याने वाढते आहे आणि पूर नियंत्रणासाठी उजनीतून हे खाली पाणी सोडलं जाते. हे सोडलेलं पाणी काही ठिकाणी पंढरपूरमध्ये पोहोचले, आणखीन हा भीमा नदीची जी पातळी आहे ती वाढू शकते. पंढरपूरमध्ये जो सकल भाग आहे त्या सकल भागामध्ये कदाचित पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं ते जे नदीकाठचे शेतकरी आहेत, नागरिक आहेत, त्यांना स्थलांतर करण्याची सुद्धा सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे.